माहेर खरं तर हा शब्दच पुरेसा आहे, याबद्दल खूप काही सांगण्यासारखं नाही आहे, या शब्दातच सगळं दडलेलं आहे. पण तरीसुद्धा माहेर म्हणजे ही फक्त जागा नाही तर ती एक भावना असते. आणि खरं सांगू, आपल्याला ना वर्षातून खूपदा वाटत असतं की माहेरी जावं, पण आपल्या जबाबदाऱ्या इतक्या असतात की आपल्याला जेव्हा वाटतं तेव्हा आपण माहेरी नाहीच येऊ शकतं. कधी कधी ना खूप असं जीव रडकुंडी येतो, आईची आठवण येते आणि सगळं सोडून ना असं वाटतं की भुर्रकन उडून जावं आणि काही दिवसांसाठी ना खरंच थोडासा रेस्ट घेऊन यावा. अगदी कामांचं नाही तर आपल्या मनाला थोडीशी शांती मिळावी आणि एक नवीन ऊर्जा मिळावी त्यासाठी असं वाटतं. पण खरंच ते कधी कधी पॉसिबल नसतं आणि मला माहिती आहे की हे सगळ्यांच्याच बाबतीत असतं. ज्या मुली लांब आहे ना स्पेशली त्यांच्यासाठी. आता ज्या जवळ आहेत त्या खरंच मी या बाबतीत खूप लकी आहे असं म्हणेल, कारण इथे आल्यावर ना सगळं काही हलकं वाटतं. माहेरी येणं म्हणजे हा एक छोटासा ब्रेक असतो, जिथे ना जबाबदाऱ्या असतात ना खूप ताण असतो असतो ते फक्त आपुलकी, प्रेम आणि खूप सारा असा मोकळा श्वास. आता याचा अर्थ अजिबात असा नाही आहे की आपण आपल्या घरी खुश नसतो किंवा आपल्याला तिथे प्रेम मिळत नाही, पण तरीसुद्धा हे जे काही आठ पंधरा दिवस असतात ना ते जरा वेगळेच असतात. या आठ पंधरा दिवसात आपल्याला भरपूर अशी एनर्जी मिळते जी आपल्याला पुढचं पूर्ण वर्ष ना आपल्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी उपयोगात पडत असते. आता खरं तर ना मी काहीच काम करणार नाही असं मी आधीच सांगून आले होते, पण स्त्रियांची जात बसून राहते का, काही ना असे ना छोटं मोठं आपण असं काही ना काही काम करतच असतो. कारण निकिता जवळ राहते आणि ती बऱ्यापैकी येतेही. आता माझं वर्षभरातून एकदाच येणं होतं, त्यामुळे मी सरळ सांगितलं होतं की मी फक्त आणि फक्त आराम करणार आहे, बाकीचं मी काहीच करणार नाही. पण तरीसुद्धा आपल्याला बसवल्या राहत नाही. आणि तसंही आता स्वयंपाकासाठी म्हटलं तर चपात्यांना बाई आहे, भांड्यांना बाई आहे आणि आम्ही चार चार जणी आहे, त्यामुळे छोटं मोठं सगळी कामं ना एकत्र केली तर सगळी होऊन जातात. तर आजचा चला दिवसाचा routine चालू करते. खूप झालं माहेर आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कनेक्ट कराल असं मला वाटलं, म्हणून म्हटलं की चला थोडंसं शेअर करते. तर दिवसाची सुरुवात आता कुठे दिवस उगवतो आणि कुठे मावळतो, दोन चार दिवस झाले काही माहिती पडत नाही. हा फक्त दुसरा व्हिडिओ आहे.
निकिताच्या सासूबाई वैभव हे काही कामानिमित्त आले होते आणि कालचा चांगला दिवस होता तर ते आणखी थांबून गेले एक दिवस. आणि आज ना हा ते जाणार आहे, त्यामुळे मस्त असं आंब्याचं रस, कुरडई आणि सगळं जेवण असणार आहे. आणि मी काही कपडे मशीनमध्ये टाकले होते, ते वाळवण्यासाठी वर टेरेसवर आले आणि भरपूर ऊन असतं. आता सध्या तरी ना थोडं बद्दल चालू आहे किंवा कधी कधी पाऊसही पडतो, त्यामुळे तेवढं ऊन नाही आहे, पण आज जरा भरपूर ऊन होतं आणि विदर्भातल्या उन्हाबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे. पण विचार करते की यावर्षी ना थोडंसं कमी ऊन असेल आणि पावसाचं वातावरण असतं, त्यामुळे कधी पाऊस कधी ऊन असं असतं. पण तरीसुद्धा त्याचा विचार करूनच आले होते की खूप जास्त फिरायला मिळणार नाही. पण तरीसुद्धा आता इकडे आली आहे ना की माझी थोडीशी शॉपिंग असते. त्यानंतर मी आली आहे तर निकिताही तिला काही घ्यायचं असेल किंवा काही सजेस्ट म्हणजे असतं ना असं की आपण मिळून घेतो, तर अशा काही वस्तू असतात, अशी काही शॉपिंग असते, तर ती आमची होते. तर आज ना मस्त असा स्वयंपाक तयार झाला होता. त्यानंतर असं एकत्र असलो ना सगळेजण की जेवणाचीही मजा येते, नाहीतर काय आपण न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहतो आजकाल, असं एकत्र जेवण आणि सगळं असं भरपूर छान गप्पा गोष्टी करत जेवणं खूप कमी मिळतं, स्पेशली मला तरी. तर छान गप्पा गोष्टी झाल्या, जेवणं झाली आणि त्यानंतर मग ते गावाला गेले. आणि मुलांचं असं आहे ना आता की आता रियांश तर मला आठवतं लहान होता तेव्हापासनं ना, म्हणजे तो या बाहेरच खेळतो. अंगण म्हणायला आता रोडच आहे हा, अंगण अगदी छोटंसं आहे पण रोडवरच खेळायचा. मी बाहेरही जाऊन यायचे तरीसुद्धा तो इथेच खेळत असायचा. आता आल्यानंतर मुलांना बोर होऊ नये आणि त्यांनाही काही ना काही खेळायला पाहिजे म्हणून मामानी आधीच सोय करून ठेवली होती. रियांशसाठी फुटबॉल होता, विवानसाठी स्कूटर आणि आमच्या रावीसाठी ना मस्त अशी गुडगुडी आणली होती. गुडगुडी काय म्हणजे वॉकर असतं ते तुम्हाला दाखवते. म्हणूनच बघा मुलांचा ना सगळ्यात जास्त आवडीचा मामा असतो, कारण मामांना सुद्धा भाच्यांची तेवढीच काळजी लागलेली असते. मामांचं भाच्यांवर आणि भाच्यांचं किंवा भाचीचं मामांवर खूप प्रेम असतं. त्याच्याकडून काही मिळतं म्हणून नाही, मिळतात वस्तू, पण तरीसुद्धा त्याचं प्रेमही तेवढंच मिळतं त्यामुळे. तर बघा ही असते गुडगुडी, याला गुडगुडी म्हणतात किंवा मग सिंपल भाषेत वॉकरही आपण त्याला म्हणू शकतो. आणि हे कार्टून बघा कसं खेळतंय. रियांशचं तर मला माहिती आहे तो काही घरात येत नाही, ऊन असू देत काहीही असू देत, तर तो बाहेरच खेळत असतो. आणि सेफ आहे हा रोड, म्हणजे खूप साऱ्या अशा गाड्या वगैरे नसतात, जी घरं आहे त्यांच्यापैकीच असतात. संध्याकाळ झालीच होती तर इथे आता चहाची मी तयारी करतेय आणि थोडंफार मी तुम्हाला घर दाखवलेलंच आहे, पण तरी एक विचार केलाय की पुढच्या काही दिवसांमध्ये ना मी असं पूर्ण घर दाखवेल. आता खूप सारा पसारा तुम्हाला दिसत असेल जो मला अजिबात आवडत नाही, पण घर छोटं आहे, स्पेशली हे जे खालचे रूम आहे ना सगळे, ते अगदी छोट्या छोट्या आहेत आणि आता इतके वर्ष झाले त्यामुळे भांडी तुम्ही बघताय. आता ह्या ज्या ट्रॉलीज केल्या आहेत ह्यालासुद्धा खूप दिवस झालेले नाही आहे, काही वर्षभर झालं असेल, नाहीतर इथे सुद्धा खूप अशी भांडी दिसली असती, पण आता त्या ट्रॉलीमुळे तेवढं तरी कवर आहे. आणि बाकीचा हा ओटाणा असा भरलेला असतो, कारण नळ येतो तर पाण्याची बकेट आणि भरणं वगैरे भरलेलं असतं. आणि इकडचं हे असंच असतं, म्हणजे त्यांच्यासाठी खूप नॉर्मल आहे. आता मी माझ्या घरात जसं मला एकही पसारा नको असतो, अगदी जागच्या जागी वस्तू हव्या असतात, तसं आता मी इथे करू शकत नाही, त्यामुळे मला हा पसारा वाटतो आणि त्यांच्यासाठी हे सगळं नॉर्मल आहे.
आणि आपल्याला राहायचंय किती दिवस, त्यामुळे ते सगळं सेट करून ठेवायचं तरी कुठे, तेवढी जागाही असली पाहिजे. आता चहा बनवताना दुपारची घासलेली भांडी लावणे हे अगदी मॅन्डेटरी काम आहे. तर मी ते करायला गेले पण मला अजिबात समजलं नाही की कुठलं भांडं कुठे ठेवायचं, त्यामुळे ते काम सगळं आईने केलं. आणि मी बाबांना सांगत होते की म्हणजे त्यांना काही समजत नव्हतं, तर मी त्यांना ते समजावून सांगत होते की असं मार्केटमध्ये मिळतं, ते तुम्ही घेऊन या, त्यांनी तुम्हाला थोडं सिम्पल होईल त्यांची कामं. तर आपण आलो की अशा काहीतरी सजेशन मिळतात आणि छान वाटतं गप्पा गोष्टी. आणि मुलांचं असं आहे की थोडा वेळ टी व्ही, थोडा वेळ बाहेर आणि थोडा वेळ आम्ही त्यांच्यासोबतही खेळण्याचा प्रयत्न करतो. या मुलांमध्ये कसा वेळ जातो तेच म्हणते की सकाळची संध्याकाळ होते. आणि रावी अजिबात झोपलेली नाही आहे, ती झोपली असती तर आम्ही लवकर बाहेर पडलो असतो. खरं तर उन्हामुळेही बाहेर पडायला मिळत नाही, पण तिचंसुद्धा आता बघावं लागतं. विवान तरी रियांशसोबत खेळून घेतो, पण ती झोपली असली ना की एखाद दीड तास झोपण्यामध्ये जातो आणि पुढचा मग एखादा तास आई तिला सांभाळू शकते. तर आम्ही बघतोय तिच्या झोपण्याची वाट, कारण आम्हाला सुद्धा थोडीशी शॉपिंग करायला जायचं आहे. तसं तर मी विचार करून आले की मी यावर्षी काहीच घेणार नाही, कारण बऱ्यापैकी माझं ना आता ऑनलाईन शॉपिंग होते आणि तिकडेही मार्केटमध्ये गेलं की काही ना काही घेणं होतेच. आणि इकडे आले ना, खरंच सांगते माझा भरपूर असा खर्च होतो, शॉपिंग करून मी जातेच, स्पेशली साड्यांची. पण साड्या मी यावर्षी घेणार नाही असं मी ठरवूनच आलेलं आहे. आणि मला हव्या आहेत ना साड्या तर मी निकिताची किंवा मग आईची घेऊन जाईल, पण तशा काही साड्या घेणार नाही. हे बघा, चहा नाश्ताही करून झाला आणि ही पठ्ठी झोपली आणि झोपल्यानंतर लगेचच मग आम्ही तयारी केली, कारण ती उठेपर्यंत किंवा एखाद तास जास्त झाला तरी चालेल, पण आम्हाला आमची शॉपिंग करून यायची आहे. तर चला मग आता जाऊ शॉपिंगला. आता शॉपिंग करायची असेल, साड्या घ्यायच्या असेल किंवा ड्रेसेस घ्यायचे असेल तर सगळ्यात पहिलं दुकान जे आम्ही गाठतो ते आहे जयस्तंभ तखतमलमध्ये मनोहरलाल. तिथे ना खूप सवय झाली आहे आता की साड्याही तिथूनच घेतो आणि ड्रेसेसही घ्यायचे असेल तर तिथूनच घेतो. इवन साधी कुर्ती जरी घ्यायची असेल ना तर तिथून घेतल्या जाते, कारण स्वस्त मिळतं आणि चांगली क्वालिटी मिळते. त्यामुळे लहानपणापासून ती सवयच पडलेली आहे. तर आम्ही आलो आहे तखतमलमध्ये आणि सरळ गेलो ज्या दुकानात जायचं होतं त्या दुकानात. निकिताला काही ड्रेस घ्यायचे होते. आता विवानचा बर्थडे आहे किंवा तसेही तिला घालायला हवे होते आणि मी आहे सोबत, तर तिला वाटलं की कोणतरी पाहिजे आहे म्हणून सोबत गेलो. आणि हा एक येलो कलरचा ड्रेस आवडला, खूप छान दिसत होता. तसंही माझ्या कपाटात बघितलं ना की येल्लोच जास्त दिसतात, त्यामुळे मलाही येलो आवडला आणि तिलाही येलो आवडला. आणि मी आधीच ठरवून आले आहे यावेळी की यावेळी ना माझ्याकडून सगळ्यांना काही ना काही छोटंसं गिफ्ट मिळणार आहे.
तर माझ्याकडून एक ड्रेस मी निकिताला घेऊन दिला. कोणता घेतला आहे ते मी नंतर सांगेलच. मग थोडासा वेळ उरला होता, रावी ही झोपेतून काही उठली नव्हती. मग आम्ही डिसाईड केलं की चला मुलांसाठीही काही ना काही टॉय घ्यायला पाहिजे, आणखी त्यांना एक दोन वस्तू असल्या खेळायला की तेही रमून जातील. तर सगळ्यात आधी बघितले रावीसाठी असे शूज, कारण ती ना शूजच घालत नाही, तिच्याकडे आहेत पण तिला अशी सँडल हवी होती. तर सगळ्यात आधी तिचं काम केलं, तिच्यासाठी मस्त अशी क्यूट सँडल मिळाली. असे शूज आहेत तिच्याकडे पण ती त्यात पायच टाकत नाही आणि टाकलेही तरी तिला चालता येत नाही व्यवस्थित, ती घाबरते. आणि हे जे बजाज टॉय शॉप आहे ना, या आधीसुद्धा मी असा डिटेल व्हिडिओ त्यावर शेअर केला होता. अगदी रिझनेबल रेटमध्ये खूप सारे ऑप्शन इथे मिळतात आणि हे फक्त टॉय शॉप आहे. ॲक्च्युली याला टॉय मॉल असंच नाव दिलेलं आहे कारण हे भरपूर मोठं आहे. तर ही सँडल रावीसाठी आम्ही घेतली. तोवर ना रियांशसाठी परत सुजितला काहीतरी घेऊन द्यायचं होतं, ते सगळं त्यांचं फोनवरच डिस्कशन झालं होतं आम्ही यायच्या आधीच. तर तो त्याला घेऊन आला. पण आता मुलं मोठी झाली ना, स्पेशली मुलांचं असं होतं की काय घ्यायचं काहीच कळत नाही. तर त्यांच्यासाठी ना आम्ही एरोप्लेन घेतलं, विवानसाठी मी घेऊन दिलं आणि निकितानी रियांशला घेऊन दिलं, ते सारखंच पडलं. त्यानंतर रावीसाठी छोटी मोठी खेळणी घेतली आणि रियांशला काही पसंत पडलं नाही, त्याला पसंत पडत होत्या दोन तीन हजाराच्या रिमोट कंट्रोल कार आणि खरं तर त्याचा काहीच फायदा नसतो, आठ दिवस तो व्यवस्थित खेळतो आणि त्यानंतर त्या तशाच पडून राहतात. घरी जी आहे ती तशीच धूळ खातीये. त्यामुळे म्हटलं हे जे एरोप्लेन आणलेलं आहे ना हे तीनशे रुपयाचे आहे आणि हे पंधरा दिवस टिकतात, नंतर ते तुटून फुटून इथेच राहून जाणार आहे, मला माहिती आहे. म्हटलं चला दोघांना एक काहीतरी करमणूकही होईल आणि त्यांना मजाही येईल. आणि या छोटीसाठी मस्त अशी कार स्कूटर आणलेली आहे, तिला काही समजत नाही पण आपल्याच मनाचं एक समाधान असतं की चला सगळ्यांसाठी काही ना काही आणलेलं आहे, म्हणजे सगळेजण थोडेफार बिझी असतील. तर मुलं आता त्यांची जी खेळणी आणलेली आहे ती काढतील आणि पटापट खेळायला सुद्धा लागतील, कारण त्यांना तेच हवं असतं. त्यांना माहिती आहे की इकडे आलो की काही ना काही नवीन मिळतंच. हे बघा, जसं मी बोलले ना तसंच ह्याचं चालू आहे. लगेच त्यांनी काढलं सुद्धा त्याचा एरोप्लेन, हेलिकॉप्टर जे काय आहे आणि तो बाहेर खेळायलाही गेला. आणि रावीचं बघा, तिचं असंच होतं की आत्ताही तिने सँडल घातले पण ती नीट उभी राहत नाही, तिची ती व्यवस्थित चालते, पण काय माहिती तिला ती सँडल घातली ना की असं उभंच राहावंसं वाटत नाही. काय माहिती तिला भीती वाटत असेल कदाचित, पण आता तरी सँडल घातली आणि तेवढी तरी ती चालते आणि I hope पुढेही चालेल. मस्त वाटत होती, क्यूट. तिच्यासाठीही मला एखादा ड्रेस किंवा आणखी काहीतरी घ्यायचा असा विचार आहे, पण बघू आता जसं जसं शॉपिंग करत जाईल ना तसं तसं काही ना काही आता सगळ्यांसाठी घेत जाईल. कालच आईबाबांची ॲनिव्हर्सरी झाली, त्यांच्यासाठी सुद्धा मला गिफ्ट घ्यायचं आहे. विचार केला की आईसाठी छान अशी साडी घ्यावी आणि बाबांनाही असं काहीतरी घेऊन द्यावं.
आता आणखी मुलं बिझी राहावीत, रात्रीच्या वेळी टी व्ही नाही बघावी म्हणून ना सुजितनी असे ड्रॉइंग किंवा स्केचवाले जे छोटे बुक्स असतात ना, ज्यामध्ये ऑलरेडी स्केच काढलेलं असतं आणि तसंच्या तसं ते कॉपी करावं लागतं, तसे आणून ठेवलेले. आणि त्यांच्यासोबत हिलासुद्धा असं स्केच किंवा ड्रॉ करायचं होतं, पेंट करायचं होतं. तर तिलाही तिच्यापुढे पेपर ठेवला आणि अशा क्रेयॉन्स ठेवले, पेन्सिल्स ठेवल्या, तर ती पण करत होती. रियांशला खरं तर ना असं लहान मुलांसोबत जास्त खेळायची सवय नाही आहे. ती एक ऋत्विका येते, तिच्यासोबत तो खेळत असतो, पण जसं विवान तिला सांभाळतो ना तशी त्याला सवय नाही आहे. त्यामुळे त्याचं चालू असतं की मम्मा ही करते, मम्मा ही घेतीये. हे बघा, ती त्याच्याच मागे लागलेली आहे, त्याच्याच बुकवर तिला ड्रॉ करायचं आहे आणि तेच सगळं करायचं आहे. आणि बाकीचं स्नेहल आली होती शॉपमधून, तर तिला जे आणलेले ड्रेसेस आहेत ते दाखवायचे होते. आणि बघा असे आम्ही हे दोन ड्रेसेस आणलेले आहेत, निकितानेच घेतलेत, एक मी घेऊन दिला आणि एक तिला घ्यायचाच होता म्हणून तिने तो घेतला. आणि अगदी रिझनेबल म्हणजे बाराशे साडेबाराशेमध्ये एक ड्रेस मिळाला. सो मस्त आहे, मटेरियलही खूप छान आहे आणि कलरही दोघींच्याही आवडीचे आहेत. मला आणि तिला दोघांनाही येलो कलर आवडला आणि हा एक तिला आवडला. तर मनोहरलाल आहे एक आणि तखतमलमध्ये असे बरेचसे शॉप आहे जिथे मोस्टली आमची शॉपिंग होते. मला हा जास्त आवडला येलो कलरचा, कारण तसाही मला येलो कलर जास्त आवडतो. कोणता तुम्हाला चांगला वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही समजत नसेल ना तर एकदा मनोहरलालमध्ये नक्की जाऊन बघा, तिथे चांगले ड्रेसेस मिळू शकतील. आईला आणि स्नेहललाही दोन्ही ड्रेसेस आवडले. आणि असा जातो दिवस, म्हणजे दुपारपर्यंतचं जेवण आणि त्यानंतर मग थोडासा आराम किंवा या मुलांसोबत. आणि आता सुजितचंही काम झाल्यानंतर संध्याकाळी तो असा मुलांबरोबर खेळत असतो. थोडी टी व्ही बघणं तर होतच नाही, टी व्हीकडे अजिबात लक्ष जात नाही. तसं तर मोबाईलही हाती घेतला जात नाही जास्त, पण कसं आता माझं काम असतं ना, त्यामुळे मला थोडासा वेळ त्याच्याहीसाठी द्यावा लागतो. सो मी कधी कधी एकांत शोधत असते, पण कधी नाही मिळत. आणि थोडासा व्हिडिओमध्ये किंवा व्हॉइस ओव्हर करतानाही थोडासा रडण्याचा किंवा ओरडण्याचा, खेळण्याचा आवाज येत असेल तर प्लीज थोडंसं समजून घ्या. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी हे सगळं आवरलं आणि जेवून घेतलं. आणि आम्हाला ना वॉकला जायचं होतं, तर मध्येच ना याला हापसी म्हणतात, मी तरी हाप म्हणजे आमच्याकडे हापसी म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. कदाचित मी चुकीचंही बोलत असेल, पण जे मी ऐकलं तेच मी म्हणते. आणि रियांशनी तर पहिल्यांदाच पाहिली होती, त्यामुळे खूप त्याला मजा येत होती करण्यासाठी. असं तिकडून पाणी पडत होतं आणि पहिल्यांदा पाहिलं की एक्साइटमेंट असते, काहीतरी नवीन उत्सुकता असते. छानपैकी एक राऊंड मारून आलो. तशीही वॉक करायची सवय आहेच आणि हे सुद्धा अगदी मॅन्डेटरी आहे. खाली मस्त अशा गाद्या टाकायच्या आणि मस्त सगळ्यांनी झोपायचं. लहानपणी तर खूप मजा यायची जेव्हा आम्ही गावाला जायचो, मामाच्या गावाला. तिथे बरीच म्हणजे आमचे सगळेजण असायचे. आता तरी हे तीनच मुलं आहे, आम्ही तर कितीतरी असायचो. ती मजा एक खरंच वेगळीच असते. तर असा गेला आजचा माझा पूर्ण दिवस आणि खूप काही असं शेअर करायला नाही आहे, नॉर्मल जे करतो तेच मी आजचं तुमच्याशी शेअर केलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. चला मग आपण उद्या भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.